सो आज सॅटर्डे आहे आणि माझा फास्ट पण आहे, बट येस, आम्ही बाहेर चाललो आहे आणि मला डोसा खायची खूप इच्छा होती. मस्त पाऊस पडतो आहे, तर गरम गरम डोसा खायची खूप इच्छा होती. सो आम्ही आता डोसा खायला निघालो आहे. माझ्यासोबत मी, माझी मम्मी, लोकेश, स्वरा, आम्ही चाललो आहे. आमचे मम्मी पप्पा म्हणजे आमचे सासू सासरे पण येणार होते, बट काही गोष्टींमुळे ते नाही येऊ शकले. बट हां, नेक्स्ट टाईम आम्ही चौघं जाऊ, म्हणजे मी, मम्मी, मम्मी म्हणजे माझे सासू, पप्पा आणि पप्पा म्हणजे सासरे आणि लोकेश, आम्ही चौघेही जाणार आहे असं आमचं डिसाईड झालं आहे. यावेळेला नाही आले ठीक आहे, बट नेक्स्ट टाईम कन्फर्म त्यांच्यासोबत एक व्लॉग असणार, तर तुम्ही सोबतच राहा. आता आम्ही निघू थोड्या वेळातच, कुठेही जाऊ नका. सो फायनली आम्ही आता निघालो आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं डोसा खायला, माझी मम्मी पण आली आहे. मम्मी, स्वरा पण आहे इथे पाठी. आम्ही आता जसं लोकेशनवर पोहोचू मी तुम्हाला दाखवेन मी एक्झॅक्टली कुठे जाते आहे. आम्ही पार्सलसुद्धा घेणार आहे, because Mom डॅडला विचारलं ते नाही आले due to reason, some reasons. तर मी तुम्हाला ते आधी पण बोलली होती, तर त्यांच्यासाठी आम्ही पार्सल घेणार आहे. स्वरा त्यांना देणार आहे पार्सल नेऊन. काय आलं?
Parcel, it's not parcel. It's not parcel, it's parcel.
हा, तेच पार्सल. माझ्यासाठी पार्सल, ह्याच्यासाठी पार्सल. ठीक आहे, होऊ शकतं, डिफरन्स आहे सगळ्यांच्या बोलण्याच्या पद्धतीत थोडं वेगळं वेगळं असतं. काही नाही, मी आता पोचते थोड्या वेळात. जसं पोचेन मी तुम्हाला दाखवेन तिथे जाऊन. ऑलमोस्ट पोचलो आहे आम्ही आता, म्हणजे घरापासून 5-10 मिनिटावरतीच आहे. जोगेश्वरी स्टेशनलाच एक आहे, खूप जुनं आहे ते डोसावाला आणि आम्ही तिथेच जातो मोस्टली खायला. आता मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठे पोचलो आहे. सो इथे 5 मिनिट्सवरतीच लेफ्ट हँड साईडला डोसा आणि पाणीपुरी दोन्ही आहेत. पाणीपुरीवाला नवीन स्टार्ट झालाय.
नवीन म्हणजे त्याला पण 2 वर्ष झाली आहे.
तर हा 2 वर्ष पण नवीन नवीन आहे. डोसावाल्याच्या कम्पॅरिझनमध्ये नवीनच आहे तो. पाणीपुरी बेस्ट असते त्याच्याकडे. म्हणजे मी आतापर्यंत जेवढी खाल्ली आहे, खूप रेअरली पाणीपुरी आवडते मला. मम्मी नंतर कोणाची चांगली पाणीपुरी आवडते तर त्याचीच आवडते मला.
हे ओव्हर ऍक्टिंग आहे. माझी मम्मी, माझी मम्मी, माझी मम्मी.
नाही, माझी मम्मी खरंच बेस्ट बनवते पाणीपुरी. मी खरंच तुम्हाला कधीतरी रेसिपी शेअर करीन, तुम्ही खरंच ट्राय करा ती घरी, खूप बेस्ट बनवते.
काय नाही आहे असा इतका हे फार फुकट पटेली आहे यांची.
आम्ही आता
माझी मम्मी चांगलं करते.
माझी मम्मी सगळ्यांना, सगळ्या मुलींना हेच वाटतं की माझी मम्मीच चांगलं करते. मी तुम्हाला आता दाखवते आम्ही पोहोचलो आता.
गलतफहमी आहे ना, मी तेच सांगतोय.
सो फायनली आम्ही पोहोचलो. तुम्ही इथे बघू शकता, ते खाऊ गल्लीसारखंच आहे. इथे एक फूड ट्रक आहे, तिथे असं फ्राईज, बर्गर वगैरे असं मिळतं. पुढे ते जो मोठी छत्री लावली आहे तिथे मोमोज वगैरे मिळतात. त्याच्या पाठीच पाणीपुरीवाला आहे आणि त्याच्या पुढे एक लाईट तुम्हाला मे बी दिसत असेल, तिथे डोसावाला आहे. मी तुम्हाला दाखवते आता पुढे जाऊन.
सो आम्ही प्लॅन केलं होतं पाणीपुरी पण खायचं, बट ह्याच्याकडे खूप लवकर संपते, म्हणजे 8 वाजेपर्यंत सगळं वाइंडअप होऊन जातं, 7:30 8 ओ क्लॉकपर्यंत. सो आता आम्ही डोसा खायला चाललो आहे. पहिल्यांदा या डोसावाल्याकडे गर्दी नाही आहे, नाहीतर लिटरली एवढी रश असते ती कमीत कमी आम्हाला 20-25 मिनटं थांबावं लागतं ह्याच्याकडे डोसा ऑर्डर केल्यानंतर म्हणजे आमच्याकडे येईपर्यंत ऑर्डर केल्यानंतर. सो आता आम्ही डोसा ऑर्डर करू.
अच्छा, एक.
सो आम्ही आत्ताच आमचा डोसा ऑर्डर केलेला आहे. आम्ही 2 म्हैसूरची जे आम्ही म्हणजे डेली आम्ही कधी म्हणजे डेली not पण कधी येतो आम्ही तर आम्ही तोच खातो. आणि साधा चीज आणि बरंच काही काही ऑर्डर केलं आहे, मी तुम्हाला दाखवते आल्यानंतर. आलाय, तुम्ही बघू शकतात. हा माझ्या मम्मीचा डोसा आहे. काय काय हवंय तुला?
चटणी खूप पातळ आहे पाण्यात.
सो फटाफट आता आम्ही डोसा खातो. तुला कसं वाटलं डोसा?
छान आहे, एकदम मस्त. खाणार आहेस काय?
आता स्वराचा फक्त डोसा बाकी आहे, स्वराचा आल्यानंतर तोही दाखवते.
रेडी हो गया.
काय स्वराचा चीज साधा आलाय. स्वरा हाच डोसा खाते, स्वराला दुसरा काही आवडत नाही. चीज टाकलाय का त्याने नीट?
हो, टाकलाय.
हा
हाँ, डोसा का डोसा
चांगला आहे.
चटनी उसी में डाल दो.
काय घेतलंयस?
चीज साधा.
अच्छा, अजून एक घेतलास? तुला मिळाला चीज साधा मम्मी?
हो, डोसा एक नंबर आहे.
आता आमचा डोसा खाऊन झाला आहे ॲक्च्युली आणि मग आता मी जातोय मम्मी पप्पांसाठी ऑर्डर करण्यासाठी. मी ऑर्डर करून झाल्यावरती तुम्हाला दाखवून काय ऑर्डर करतोय. चीज़ देना, भाजी अलग से. और अंकल थोड़ा स्पाइसी बनाना चलेगा, मैसूर चीज़ भाजी अलग कर देना बस.
आमचं आता फायनली खाऊन झालंय, आम्ही आता घरासाठी निघालो आहे. मम्मीला आणि स्वराला आम्ही ड्रॉप करणार आहे आणि विजयला पिक करून आम्ही आता हॉस्पिटलला जाणार आहे, because आम्ही दोघं गश्मीरकडेच राहणार आहे आज रात्री त्याच्यासोबत, because त्याला ॲडमिट केलं आहे. मी तुम्हाला सांगितलं नव्हतं हे, गश्मीरला ॲडमिट केलं होतं because तापच कमी होत नव्हता. मे बी त्याला उद्या डिस्चार्ज येणार आहे, तर आज रात्र आम्ही तिथेच राहणार आहे. मम्मींचं पार्सल पण आम्ही आता घेतलं आहे. कसा वाटला तुम्हाला डोसा?
मस्त.
छान होता, मस्त एकदम.
छान होता. आणि तिथला डोसा चांगलाच असतो.
येऊन ट्राय करा तेव्हा तुम्हाला कळणार आहे ती गोष्ट. अदरवाईज असं फक्त बघून समजणार नाही.
ॲक्च्युली हे कुठे आहे माहिती आहे? जोगेश्वरी स्टेशन ईस्टमध्ये आहे ना,
स्टेशन ईस्टमध्ये.
नटवर नगर 5 मध्ये.
5 नंबरला आहे.
हा, 5 नंबर.
अच्छा,
जोगेश्वरी स्टेशनला ईस्टला उतरून तुम्ही बाहेर आलात ना, बाहेर आलात तर रिक्षा स्टँड आहे राईट साईडला. तर रिक्षा नाही पकडता चालत वॉकेबल आहे, लाईक 3 to 4 minutes. आणि तुम्ही वॉक करून थोडं पुढे जाल तर पण तो इव्हनिंग 4 to 10पर्यंत असतो फक्त, दिवसभर नसतो. तर तुम्ही राईट घेतला स्टेशनवरून बाहेर येऊन सरळ सरळ गेला तर रोड नंबर 5 आहे, लाईक 5 लेन्स आहे तिथे. तर रोड नंबर 5च्या इथे तो उभा राहतो कॉर्नरमध्ये.
आणि ॲक्च्युली ते खाऊ गल्ली टाईपच आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. बरेच काय काय ऑप्शन आहेत तिथे. आम्ही मोस्टली तिथे पाणीपुरी आणि डोसा खायलाच जातो. मोमोज, मॉकटेल वगैरे बरंच काय काय तिथे मिळतं. मॉकटेल, कॉकटेल जे काय असेल ते, पण बरंच काय काय तिथे मिळतं. तर तुम्ही एकदा येऊन ट्राय करू शकता तिथे. आता आपण गश्मीरकडे जाऊया, विजयाला पिक करूया, ह्यांना ड्रॉप करून मग आता आपण डायरेक्ट गश्मीरकडे भेटूया. आम्ही विजयाला घ्यायला आलो आता.
थांबलोय.
हां, म्हणजे थांबलोय ॲक्च्युली तिच्यासाठी. आता कधी येते तिची वाट बघतोय.
तिचं घर दाखव कुठे आहे. थांब.
नाही दिसणार इथून.
नाही, इथून अरे असं
नाही दिसत.
सो बेसिकली ती आहे ना इथून, म्हणजे आम्ही कुठे थांबलोय ना तिथून लाईक लिटरली 15 स्टेप्स आहे वॉकिंग. तिची बिल्डिंग आतमध्ये लेन आहे, तर आम्ही जात नाही आतमध्ये. तर ती मला बोलते की आत आत ये घ्यायला.
बोलते खूप मोठा पाऊस पडतोय.
दाखव जरा बाहेर.
वेरीन पाऊस जराही नाहीये, मी तुम्हाला दाखवते.
कुठे आहे पाऊस?
जराही पाऊस नाहीये आणि ही बोलते मला माझ्या घराच्या इथे पाऊस पडतो आणि आमचं घर.
आणि आतमध्ये ही बिल्डिंग आहे ना, हे लाईट दिसते ना कोपऱ्यात खूप जास्त ब्राईट, त्याच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथे राहते ती. म्हणजे विचार करा, आता इथून इथे 15 स्टेप चालत यायला तिला दुःख होत आहे आणि मला बोलते आत ये घ्यायला.
येते काय चालत?
हां, झूम कर.
ऑटो बघ, काय झूम करू?
ती बघ ना, फोनमध्ये चालत चालत येते.
मला अच्छा हा, ते तुम्हाला एक ब्लॅक कलर मी तुम्हाला दाखवतोय.
ब्लू टॉप.
ही विजय आली, मस्त आरामात चालते, तिला काही नाही आहे. ट्रॅफिक होईल, बस येईल, आम्ही अटकू, तिचं काही नाहीये.
अरे पब्लिक होते, पब्लिकने क्या भेजा ते.
अच्छा आली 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 आली. चला आता आपण गश्मीरच्या इथे जाऊ आणि गश्मीरच्या इथेच डिरेक्टली भेटू.
अरे किती, हा झाड झाड किती झाड झाड पडलं मला दिसतंय बघ.
मी कपडे नेले तेव्हा
बघ तेव्हा हे बघ, झाड झाड बघ, तिथे अजून पडते पाणी बघ.
हा, जाऊ दे, टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
अरे
नाही तर काय.
बाबा
आता आम्ही हॉस्पिटलला. हां काय आहे?
गणपती गणपती बाप्पा दिखा ना.
हां मस्त आहे ना? मी दाखवू का तुम्हाला? एक मिनटं थांबा. माहिती नाही तुम्हाला इथून क्लिअर दिसेल की नाही, कारण की एवढा ब्रँडेड फोन नाही आहे माझा. मी ना जवळ थोडी जाईन. आता आम्ही जेव्हा वरती जाऊ ना, जवळ जाईन, मी तुम्हाला दाखवेन. आम्ही आलो आहे आता, वेट करतोय. पास आमचे वरती आहेत, आमचे जिजू जेव्हा खाली येणार मग आम्हाला पास देणार, मग आम्ही वरती जाणार.
स्कॅम करतो आम्ही.
काय?
आम्ही स्कॅम करतो ऍक्च्युली इथे कोकिलाबेनमध्ये.
Because इथे अलाउड नाही आहे, तर आम्हाला थोडंसं असं
गेम खेळावा लागतो त्यांच्यासोबत.
हां थोडं असं काहीतरी करावं लागतं. मग आता जसं ते येतील तसं आम्ही जाऊ. मी तुम्हाला जाताना गणपती बाप्पा दाखवेन, तो मस्त आहे. फायनली आम्हाला कसं कसं करून एंट्री मिळाली आहे. चाललो आता वरती.
हॉस्पिटल.
हॉस्पिटल.
हॉस्पिटल कमी आणि हां, हॉटेल जास्त वाटतं.
5 स्टार हॉटेल जास्त.
मी तुम्हाला दाखवते, आत्ता नाही दाखवणार मी, थोड्या वेळाने जर खाली एक काम करते, मी तुम्हाला दाखवूनच घेते, थांबा. इथे बाहेरचं काही अलाउड नाही आहे. स्टारबक्स, 7-Eleven एक आतमध्ये आहे, दाखवते. इथे खायचं काहीतरी आहे, काय आहे काय माहिती नाही, फूड कोर्ट काहीतरी आहे, चायोस आहे, म्हणजे काय नाही आहे इथे, सगळं आहे.
फूड कोर्ट आहे कुबेर.
म्हणून चुकूनही आपण आपल्या घरचं खाणं, भलेही आपण अफोर्ड करू नको करू, काही करू, घरचं नाही आणू शकत, बाहेरचंच खायचं, म्हणजे इकडेच ऑर्डर करून खायचं, अलाउडच नाही आहे. हां, काय?
ते वाचत होतं काहीतरी आहे.
अच्छा, सो आता आपण गश्मीरला भेटूया जाऊन. आता आम्ही तसं इथे प्ले झोन पण आहे. हां, आता आपण आतमध्ये जाऊया.
जिंगल डान्स कर, डान्स कर लवकर. जिंगल बल्ले जिंगल बल्ले मेरी गलत. जेवलास का पूर्ण? हा, जेवलास पूर्ण फुल?
फुल जेवला तू?
वाव.
तू जेवला पूर्ण? हां.
देखा नहीं तू.
काय पाहिजे अजून? पूर्ण जेवला तू.
क्या जीजू.
हा आमचा गश्मीर. ए, काय?
निलेश, लोकेश, डॉक्टर फक्त विचार रात्री.
हात हलवू नको जास्त, खाली ठेव.
ते स्वॅब नाही का नाकातून स्वॅबचं टेस्ट ते नाही का, ते करून घ्या संध्याकाळी काय.
कसं ठेवायचं? कसं ठेवायला सांगितलेलं हात?
नहीं करता रहेगा ना वो तो कुछ भी करो.
हां, खाली ठेवायचं.
मामा, ते बघ.
वो बोला था करने के लिए, अभी है तो कर लेंगे ना टेस्ट, क्या फर्क पड़ता है.
मामा, ते बघ.
बोल.
माझी बॅग इथेच आहे.
हो हो, वाय माझा फेवरेट लावलंय, वाव.
अच्छा ऐक, तुमचा रेनकोट इथे, छत्री इथे.
तू इथे ॲडमिट आहे की बेबी तू पिकनिकला आलाय?
हा, ठेव तिथे. छत्री उसमें हैंडल में अटका है ना ऊपर, आराम से खड़ा कर ले, टोपी अटका है.
हां.
अरे लाव ना, काय लाव.
बॉटल है क्या?
कुठे गेलेला तू?
Which bottle?
तो मैं
प्ले झोन.
गेलेला प्ले झोनला?
वो कल वापस बना के लाती हूँ जूस पूरा.
आता पण मामा, आता पण जायचंय.
शेकर. हा, जाऊया ना, चल.
वो बना के लेके आती मैं.
तू प्ले झोनला घेऊन जाणार आहे याला?
तू हे पिणार तरच जाऊया. आधी हे संपवशील तर मग प्ले मध्ये जाऊया.
अच्छा मी जाते. मी काकडी नाही खाणार, बाकी सगळी काकडी खाणार.
चल, काकडी फिनिश कर, चल.
अजून तुला काय बोलायचं आहे? Bye bye.
काकडी फिनिश कर, त्याला काकडी दे.
मी देते. ए ए ए, हां, आपण जास्त उठायचं नाही.
अरे सुपरमॅन. बटन काय दाबतो लगेच?
<laughs> हे घे, फिनिश करायला.
फिनिश.
काश्मीर इथे ह्याच्यासाठी रमला because इथे प्ले झोन आहे लहान मुलांसाठी. त्याला असं वाटतं तो कुठच्या मॉल बिलमध्ये, कुठच्या सुपर डुपर, कुठच्या डिलक्स हॉटेलमध्ये आलं आहे.
मी पूर्ण हॉस्पिटलच्या इकडे बोलत होतो मला.
काय?
उलटी हरकत पण केली.
काय उलटी हरकत आहे?
गाडीवर ड्रिफ्ट केलं.
ड्रिफ्ट केली गाडी हॉस्पिटलमध्ये?
आणि
ते स्टेरिंग असं केलं, चालता पाय घसरवला आणि असं केलं.
हां. मी पण करायचो लहानपणी, पण चांगली गोष्ट नाही आहे, माहिती आहे. सायकलवरती मी पण खूप ड्रिफ्ट मारायचो.
म्हणून ड्रिफ्ट करून करून आता असा असं इथून
आता लोकांना ड्रिफ्ट करतो मी साईड सीधा.
इथून कमी होतात लोक इथून.
आ?
आता आम्ही चाललो आहे प्ले झोनला. ए गश्मीर, because त्याला आम्ही प्रॉमिस केलेलं की जर सॅलड खाऊन झाला तर त्याला प्ले झोनला घेऊन जाणार आहे. सो कुठे चाललायस? तोंडातला संपव तरच जायचं. फुल ॲक्टर आहे ना हे. चला जाऊया. सुपर एक्सायटेड मुलगा हॉस्पिटलला आलाय की काय करायला आलाय त्यालाच माहिती आहे. गश्मीरला प्रॉमिस केलेलं आम्ही प्ले झोनला घेऊन येणार. इथे बाजूलाच आहे त्याच्या वॉर्डच्या. अरे, इथं तुझ्या पांडासारखी गाडी आहे ना गश्मीर? हा गश्मीर?
डॉल्फिन आहे, डॉल्फिन.
पांडा होती माहिती आहे आपल्याकडे तशी. अरे, ते लहान मुलांचे आहेत, एवढा मोठा घोडा बसलाय.
घेऊन ये बाहेर.
मस्त आहे रे. हॉस्पिटल कमी आणि प्ले झोन जास्त. ड्रिफ्ट मारतोय. हा रे, मस्त आहे एकदम. चल आता ये तिथून. फुल नॉईज पोल्युशन करतोय तू. हॉस्पिटल कमी आणि नॉईज पोल्युशन जास्त झालं आहे इथे. चल, झालं.
पर उसमें पेट्रोल डाल के चलाता है.
पेट्रोल डाल के? काय जास्तच बोलतो तू. वय काय त्याचं? अजिबात नाही, लहानपणीच एवढं काही नाही.
मैं भी चला सकता हूँ गाड़ी.
नको, अजिबात नको. ते बाळ आहे अजून.
कशी सर?
म्हणजे काश्मीरचं खेळून झालेलं आहे.
थांब, वेट.
म्हणजे पूर्ण एंड टू एंड असं फास्ट गाडी चालवताना तो, म्हणजे त्याला काही नाही आहे की तो हॉस्पिटलमध्ये आहे, बरं नाही आहे, काही काही नाही आहे त्याचं, फक्त एन्जॉयमेंट. हँडवॉश केला तूच आता. फुल एन्जॉय करतोय तो. आता TV मस्त हा काश्मीर. चल आता. सो आजचा आपण ब्लॉग इथेच थांबूया, because हॉस्पिटलमध्ये मी जास्त आवाज पण नाही करू शकत, जास्त जास्त मोठा ब्लॉग नाही बनवू शकत मी. मी काही ॲक्च्युली मी बनवणार पण नव्हती, मला आवडत नव्हतं की असं हॉस्पिटलचं काही असं बनवू.
बट ठीक आहे, मी आता येत होती आणि हा खूप एक्सायटेड असतो, त्याला असं व्लॉग्स वगैरे खूप आवडतात. आज मी जी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, ही व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर मला बघायचं आहे ही टीव्हीवर किंवा दुसऱ्या स्क्रीन्सवरती कशी दिसते, because मी माझे व्हिडिओज चेक केले आहेत, मॅक्झिमम व्हिडिओज नीट दिसत नाही आहेत. फर्स्ट टाईम आहे, मला इतका एक्सपिरियन्स नाही आहे, इतका काय मला जरा पण एक्सपिरियन्स नाही आहे ॲक्च्युली. म्हणून मी बघणार आहे <laughs> आजची व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर कशी दिसते. जर तुम्हालाही तुमच्या स्क्रीनवरती किंवा तुमच्या टीव्हीच्या स्क्रीनवर कुठेही काही ब्लर पण दिसत असेल किंवा नीट दिसत असेल, हां, इम्प्रूव्ह करू शकतो, because हां, प्लीज सांगा, कारण की आम्हाला माहिती नाही आहे, आम्ही पोस्ट करून मोकळे होऊन जातो, पण आणि आमच्या फोनवरती तर आम्हाला नीट दिसतंय, पण आता समोरच्या फोनवर किंवा टीव्हीच्या स्क्रीनवर कसं दिसतंय हे तुम्हीच सांगू शकतात.
हां, किंवा आम्ही इम्प्रूव्ह करू शकतो असं काही दिसत असणार तुम्हाला तर प्लीज कमेंट करा. प्लीज कमेंट करा.
सो प्लीज आम्हाला सांगा, कमेंट करा, किंवा तुमच्याकडे काय आयडिया असेल की मी कसं इम्प्रूव्ह करू शकते तर सजेशन्स पण द्या, म्हणजे मी ट्राय करू शकते ती गोष्ट.
प्लीज कमेंट करा.
गश्मीर, तुझा हात सांभाळ, मी ट्राय करू शकते ती गोष्ट. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा, अजून
कमेंट, शेअर, शेअर,
गश्मीर प्लीज पूर्ण बोल,
तू सगळं सांग.
बोल लवकर.
कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि
Thank you for watching us.
bell Icon press करा. Thank you for watch.
oh yeah, bell icon press करा. हा आत्ताची काय जेनझी ही मुलं, ह्यांना जास्त माहिती आहे काय बोलायचं ते. तर बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे काय नवीन व्हिडिओ येत असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन लगेच येईल, तर तुम्ही बघू शकतात. So please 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 support करा. Thank you for watching. Bye.